आई-वडिलांना वृद्धापकाळात त्रास होऊ नये यासाठी एका ग्रामपंचायतीने धाडसी निर्णय घेतलाय, ज्याची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील तळे हिप्परगा ग्रामपंचायतीनं ठराव करून निर्णय घेतलाय की आई-वडिलांचा सांभाळ न करणाऱ्यांना Grampanchayat कोणताही दाखला देणार नाही, वारसा नोंदही करणार नाही, शिवाय शासकीय योजनेसाठी ठरावात नाव द्यायचं नाही असा ठराव घेतलाय. पाच ते साडेपाच हजार लोकसंख्या असणाऱ्या तळे हिप्परगा या गावात हजार ते बाराशे ज्येष्ठ नागरिक आहेत. या गावाने वृद्धांचा मानवीयतेने विचार करून हा निर्णय घेतलाय. अशा लहान ग्रामपंचायतीला हा निर्णय घेणे जमते, मग इतरांना का नाही, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय.
तर तर ग्रामस्थ म्हणून कशा पद्धतीने या निर्णयाचं तुम्ही स्वागत करता? खूप चांगला.
सर्वप्रथम मी तळेहिप्परगा ग्रामपंचायतीचं आणि सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांचं कौतुक करतो आणि हा धाडसी निर्णय घेतल्याबद्दल ग्रामस्थ आज खूप म्हणजे खूप आनंदी आहेत. कारण का होतं, आयुष्यभर मुलासाठी आई वडील कष्ट करतात आणि त्यात जर मुलाने आई वडिलांना बाहेर काढलं तर ती वेदना शब्दात नाही सांगू शकत. हा जो निर्णय आहे त्यांचा कौतुकास्पद आहे, धाडसी आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात हा, मला वाटतं की माझ्या माहितीप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातली ही पहिलीच आमची Grampanchayat आहे असा निर्णय घेणारी. आणि दुसरी गोष्ट, जे डिजिटल लावल्यामुळे गावचं किंवा शहराचं विद्रुपीकरण होतंय त्याच्यावरती कुठेतरी आळा बसला पाहिजे. दोन समाजात ते निर्माण होत चालले होते डिजि ह्याच्यावरून, डिजिटलवरून, त्याच्यासाठी तो एक निर्णय खूप महत्वाचा घेतलाय ग्रामपंचायतीचा. आणि सर्व सदस्य, Grampanchayat सदस्य असेल, ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे असं मला वाटतं. आमची गावची लोकसंख्या म्हणजे मतदान आहे चार हजार दोनशे आणि मग लोकसंख्या आहे जवळजवळ साडेपाच ते सहा हजार पर्यंत लोकसंख्या आहे गावची. आणि हा धाडसी निर्णय ग्रामपंचायतीनं घेतल्यामुळे सर्व सदस्यांचं Grampanchayat आम्ही गावकरी म्हणून त्यांचं स्वागत
ज्येष्ठ लोक किती आहेत?
करतो. ज्येष्ठ नागरिक जवळजवळ गावात आमचे हजार ते बाराशे ज्येष्ठ नागरिक आहेत. तरुण पिढी खूप मोठी आहे आणि त्या तरुण पिढीला एक आदर्श निर्णय घ्या घेतल्यामुळे त्या तरुण पिढीलाही म्हणजे कुठेतरी त्यांना की आई वडिलांना आपल्याला सांभाळलंच पाहिजे ही भावना त्यांच्या मनात निर्माण होईल असा निर्णय आहे.